नमस्कार शेतकरी मित्रांनो, अं, आपण म्हणाल का ही अंधश्रद्धा आहे, पण मला एक सांगायचं आहे का आपले जे जुने लोक होते ते आपली नजर उतरवायचे. आपल्या आजी आजोबा कायम आपल्याला समजा नजर लागती. जुने लोक म्हणा, जुनं ते सोनंच आहे. जुने लोक म्हणायचे राजाचा भिकारी व्हायला वेळ नाही लागत, नजर लागती. तसे तुम्ही तुमच्या शेताची कधी नजर उतरवली का? तुमचा एखादा चांगला प्लॉट आला ना, शंभर टक्के त्याला नजर लागती शेठ. पन्नास जण येतात माल बघायला, हे करतात, प्रत्येकाची नजर सारखी नसती. त्यामुळं तुम्ही कधी आपली अं, पिवळी मोरी घ्यायची आहे आणि आपली तुरटी, तुरटीचा चुरा घ्यायचा आणि तो चुरा आपल्या चारी कोपऱ्याला बांधाला इकडं तिकडं असा दरवेळेस महिन्यातून पंधरा दिवसातून हे केलं पाहिजे. कारण आपली काळी आई ही आपल्याला ज्यावेळेस अं, अन्न देती, हे करती, आपण तिची कधी काळजी घेतो का? तर तिची पण आपण नजर उतरवली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. काही लोक म्हणतील ही अंधश्रद्धा सांगताय अमकं तमकं.